कुपवाडमधील स्वर्गीय मदनभाऊ पाटील स्टेडियमचे सोमवारी उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या हस्ते लोकार्पण होणार, नगरसेवक गजानन मगदूम यांची माहिती. कुपवाड येथे SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या माध्यमातून खो खो, कबड्डी, कुस्ती अशा देशी खेळांना प्राधान्य देण्याकरिता स्वर्गीय मदनभाऊ पाटील स्टेडियम नगरसेवक गजानन मगदूम यांच्या विशेष प्रयत्नातून बांधण्यात आलं असून सुसज्ज व सर्व सोयींनी युक्त प्रत्येक गोष्टीचा विचार करून स्टेडियम बांधण्यात आलेला आहे. कुपवाड शहरातील पहिलं सुसज्ज प्रेक्षक गॅलरीसह स्टेडियम पूर्ण झालं असून यासाठी आमदार सुधीर गाडगीळ, शेखर इनामदार, आयुक्त सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील यांनी पूर्ण होण्यासाठी आवश्यक निधी देऊन विशेष सहकार्य केलंय. दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता रुमाले नगर, मिरज रोड, कुपवाड येथे लोकार्पण सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, क्रीडामंत्री संजय बनसोडे, पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे, खासदार संजयकाका पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ, भाजप नेते शेखर इनामदार, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष जयश्रीवहिनी पाटील, पद्माकर जगदाळे, आयुक्त सुनील पवार तसेच महापालिकेतले सर्व प्रशासकीय अधिकारी, माजी पदाधिकारी, नगरसेवक यांच्या उपस्थितीत होणार आहे, अशी माहिती गजानन मगदूम यांनी पत्रकार परिषदेत यावेळी दिली. आमदार सुधीर गाडगीळ, शेखर इनामदार, पद्माकर जगदाळे, जिल्हा क्रीडा अधिकारी किरण बोरवडेकर, जिल्हा खो खो असोसिएशनचे सचिव डॉक्टर प्रशांत इनामदार, शिवप्रेमी मंडळाचे अध्यक्ष देवेंद्र पाटील, ठेकेदार संदीप पाटील, भाऊसाहेब पाटील, दादासो पाटील, सी आर पाटील, हनुमंत सरगर, नितीन कारंडे, योगेश हिंगमिरे, विनायक रासकर यांच्यासह अनेक सदस्य उपस्थित होते.
दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस या चार दिवसामध्ये राज्यस्तरीय भाई देरुळकर चषक स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि शिवप्रेमी जे आपल्या गजानन मगदुमांचं मंडळ आहे त्यांच्यामार्फत या स्पर्धा मान्य झालेल्या आहेत. आदरणीय अजित अजितदादा पवार आपले उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे. तसंच आपले क्रीडामंत्री बनसोडे साहेब हे पण येणार आहेत. आपले पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, खासदार संजय काका व सर्व जिल्ह्याचे आमदार इथं उपस्थित राहणार आहेत. ही आप जिथं आता आपण उभा आहे ही जागा मदनभाऊ पाटील क्रीडा संकुल म्हणून तयार केली गेली आहे. याचे उद्घाटन अजितदादांच्या हस्ते होणार आहे. आणि जवळजवळ बारा बारा चोवीस आणि सोळा तीस चाळीस संघ जवळ आता इथं महिला आणि युवा असे येणार आहेत. जवळजवळ सातशे सातशे खेळाडू या भाग घेणार आहेत. जे या चार दिवस खूप चांगल्या स्पर्धा मिळणार आहेत. जवळजवळ सव्वीस लाखाची बक्षिसं यामार्फत खेळाडू देण्यात येणार आहेत. तर आपण सांगलीकरांनी सर्वांनी याला भरभरून प्रतिसाद द्यावा आणि आपला आदरातिथ्य दाखवून द्यावं एवढं मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
या कैलासवासी भाऊ कैलासवासी बहीण स्पर्धा या कुपवाडमध्ये होणार आहेत. या स्पर्धेसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे उद्घाटनासाठी येणार आहेत व कैलासवासी मदनभाऊ पाटील या स्टेडियमसाठी स्टेडियम बांधलेलं आहे, त्याचं लोकार्पण अजितदादा हस्ते यांच्याच हस्ते करण्यात येणार आहे. या उद्घाटन करून स्पर्धेचं उद्घाटन घेण्यासाठी चाळीस या स्पर्धेसाठी चाळीस संघ राज्यातून आलेले आहेत. या स्पर्धेसाठी चांगल्या पद्धतीनं कुपवाडकरांनी तयारीची तयारी केलेली आहे. तयारी जवळजवळ पूर्ण होत आहे. तरी सर्वांनी मिळून ही चांगल्या पद्धतीने स्पर्धा पार पाडू.
Bureau report, S B N Marathi, Kupwad.